श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, जीएसटी परिषदेनं काल संपन्न झालेल्या बैठकीत अनेक महत्त्वाच्या सुधारणांना मान्यता दिली. या सुधारणा आणि संबंधित विविध पैलूंविषयी आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, काल संपन्न झालेल्या वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी परिषदेच्या छप्पन्नाव्या बैठकीनंतर वस्तू आणि कर दरांमध्ये मोठी कपात करत केंद्र सरकारनं अवघ्या देशाला ऐतिहासिक दिवाळी भेट दिली. या नव्या सुधारणांतर्गत आता सरकारनं दोन स्तरीय कर रचनेचा अवलंब केला असून अठरा टक्के आणि पाच टक्के असे दोन मुख्य दर निश्चित केलेत. सामान्य नागरिकांच्या दैनंदिन वापराच्या वस्तू, कृषी साधनं इथपासून ते वाहन उद्योग ते प्रत्यक्ष वस्तू आणि सेवा कर विषयक प्रक्रिया इतकी या सुधारणांची व्याप्ती मोठी आहे. याचविषयी अधिक सांगतायत अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपण रो रोजच्या वापरात असलेल्या काही गोष्टी आहेत, मग अगदी साबण असू दे, टूथपेस्ट असू दे किंवा वापरातल्या गोष्टी म्हटल्या तर शिलाई मशीन असू दे, ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती टॅक्स रिडक्शन केलं. म्हणजे जो जी एस टी आहे तो अठरा टक्क्यावरून चक्क पाच टक्क्यावरती आणला गेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप दिवसापासून एक मोठी विचारधारा होत होती की सर्वसामान्य माणसं जी आपलं इन्शुरन्सची पॉलिसी घेतात किंवा मेडिक्लेमची पॉलिसी घेतात त्याच्यावरती अठरा टक्के वस्तू आणि सेवा कर लावणं हे अन्यायकारक आहे. तर तो मात्र ह्या वेळेला लाईफ इन्शुरन्स आणि इंडिव्हिज्युअल हेल्थवरती शून्य टक्क्यावरती आणला गेला. आणि बरेच डायग्नोस्टिक किट्स असतील त्याच्यामध्ये सुद्धा टक्केवारी कमी केली गेली, बारा टक्क्यावरून पाच टक्क्यावरती केला गेला. शिवाय आपण जर एकूणच विचार केला शेतकऱ्यांचा तर ट्रॅक्टर असून दे, ट्रायर्स किंवा अगदी खतं असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा बारा टक्क्यावरून पाच टक्क्यावरती केला. आणि आपल्याला माहिती आहे की भारत हा हे नेहमीच एक म्हणतात की आपल्याकडे खूप मोठी क्रयशक्ती आहे, आपल्याकडे मध्यम वर्ग मोठा आहे आणि ह्यातूनच जास्तीत जास्त ज्याला आपण म्हणू शकतो की एक उठाव येईल मालाला, कारण लोकांच्या हातात पैसे जास्ती खेळले जातील. आपल्याला माहिती आहे की मागच्या अर्थसंकल्पामध्ये म्हणजे ह्या चालू वर्षात जी टॅक्सची जी एक्झम्पशन आहे ते बारा लाखापर्यंत आहे. आणि काही अशा पण वस्तू आहेत जे एअर कंडिशन आहेत, टेलिव्हिजन सेट्स आहेत, त्याच्यावरती सुद्धा अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्क्यावरती आणला. म्हणजे एकूण जर विचार केला तर मध्यम वर्ग थोडासा त्याच्यात शहरी मध्यम वर्ग ह्यांना सुद्धा याचा नक्कीच फायदा होतोय. आणि जेव्हा चांगल्या तऱ्हेचा उठाव होतो मालाला तेव्हा अर्थातच ज्याला आपण म्हणतो की एक पूर्ण इकॉनॉमीला म्हणजे आपल्या देशाच्या आर्थिक दृष्टीने खूप नक्कीच चांगलं असणार आहे. आणि मॅक्रो लेवलचा विचार केला तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तर्क लावले गेले त्यामुळे महागाई कमी होऊ शकते, कारण भाव कमी आल्यानंतर अर्थातच लोक त्यामध्ये जास्तीत जास्त खरेदी करायला जातील, त्यामुळे कन्झम्पशन वाढेल. शिवाय जीएसटी काउन्सिलच्या निर्णयामध्ये थोडी व्यवसाय सुलभता पण आणली गेलेली आहे आणि ज्याला आपण म्हणू शकतो की एकूणच सरकारच्या मनात जे होतं, म्हणजे वित्तमंत्री सीतारामन यांनी या बाबतीत असं पण सांगितलं की जवळजवळ दीड वर्षापासून हे संगतीकरण करण्याचं त्यांच्या मनात होतं आणि ते मला वाटतं ह्या एका निर्णयाद्वारे हे पूर्ण झालेलं आहे. आणि अर्थातच जीएसटीची एकूण याचा कोणी फायदा घेऊ नये, म्हणजे जे जीएसटीचे स्लॅब कमी केले त्याचा फायदा हा ज्याला आपण म्हणतो ट्रान्समिशन, म्हणजे लोकांना पास ऑन व्हायला पाहिजे, त्याची पण मला वाटतं तेवढीच ती काळजी आता यात घेतली जाईल. कारण आपण अगदी साध्या गोष्टींचा जर विचार केला तर फळांचे रस, चीज, नंतर नारळ पाणी किंवा खजूर, म्हणजे हे सगळे जे ब्रँडेड पदार्थ आहेत किंवा डायग्नोस्टिक किट्स वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी जो सामान्य माणूस नेहमी खर्च करत असतो तर त्यांना हा बेनिफिट पास ऑन होणं हे खूपच महत्त्वाचं आहे. आणि हे असं करत असताना काही दर शून्य केले, काही दर आपल्याला माहिती आहे की ते बारा टक्क्यावर आणले. शिवाय ज्याला आपण म्हणतो की सीन गुड्स, म्हणजे ज्याला आपण म्हणतो कन्झम्पशन, हे लक्झरी या कॅटेगरीमध्ये येतं, त्यांच्यावर तर तब्बल त्यांना चाळीस टक्क्यावरती नेऊन ठेवले, मग ते तंबाखू किंवा तंबाखूचे अन्य काही प्रॉडक्ट्स असून देत. म्हणजे एकूणच जी काही भरपाई केली गेली आणि त्याचा एक सांगड घातली गेली, ज्या दृष्टीने जास्तीत जास्त म्हणजे हा सामान्य माणसाला कसा उपयोग होईल याचाच हा विचार केलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे आता सण मोठ्या प्रमाणावर सुरू झालेत, गणेशोत्सव सध्या चालू आहे, नवरात्र येऊ घातले, नंतर दिवाळी आहे आणि बावीस सप्टेंबर म्हणजे नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून हे सगळे दर अंमलात येणार आहेत. आणि याचा फायदा मला वाटतं जो ग्राहक आहे तो नक्कीच घेईल, यात काही शंका नाही.
श्रोतेहो, वस्तू आणि सेवा कराच्या दरांमध्ये झालेल्या बदलांमुळे सामान्य नागरिकांचा उपभोग्य वस्तू मालाकडचा कल वाढेल आणि त्यांच्या जीवनमानात मोठी सुधारणा घडून येईल. दुसरीकडे कृषी वा वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित उपकरणं असोत की उत्पादनांसाठी लागणारा कच्चा माल असो, ती स्वस्त झाल्यानं उत्पादन खर्चात कपात होईल आणि उद्योग व्यवसायांच्या वाढीलाही नव्यानं चालना मिळेल. एका अर्थानं या सुधारणा देशाच्या चक्रीय अर्थव्यवस्थेला नव्यानं गती देतील. याचविषयी आपल्याला अधिक सांगतायत आर्थिक घडामोडींचे अभ्यासक आणि पत्रकार वैभव वझे.
जुलै दोन हजार सतरापासून देशात लागू झालेला वस्तू आणि सेवा कर म्हणजेच जीएसटी हा आत्तापर्यंत चार स्तरांवर लागू होत होता, म्हणजे पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. याच्यामुळे होत होतं काय, तर आपण वास्तविक दुहेरी कर भरत होतो. म्हणजे नोकरदार वर्ग हा स्वतःच्या उत्पन्नावर प्राप्तिकर भरत होताच, पण शिवाय प्रत्येक वस्तू विकत आणताना आपण त्याच्यावर पुन्हा एकदा कर भरत होतो. म्हणजे याचा अर्थ आपण दुहेरी कर भरत होतो आणि म्हणून एक प्रकारची अस्वस्थता सर्वसामान्य नागरिकांमध्ये होती जीएसटी विषयी. आणि त्याच वेळेला व्यापाऱ्यांच्या दृष्टीने पाहायला गेलं तर जीएसटी विवरणपत्र भरणं हे एक कर्मकठीण काम होऊन बसलं होतं, कारण त्याच्यासाठी अनेक नोंदी अद्ययावत करणं किंवा अनेक कागदपत्रांची जोड देणं, ते प्रत्येक विवरणपत्र प्रत्येक महिन्याच्या वीस तारखेपर्यंत भरलं गेलंच पाहिजे याचं एक भान ठेवणं, हे सगळं त्या व्यापाऱ्यांना खूप अंगावर आल्यासारखं झालं होतं. त्यामुळे जीएसटी कमी करा, जीएसटी सोपा करा, जीएसटीचं प्रमाणीकरण करा अशी ओरड ही तो टॅक्स लागू झाल्यापासूनच जणू होत होती. आणि शेवटी सरकारने हा चांगला निर्णय घेतला की जीएसटीचे स्तरच कमी करायचे आणि ते दोन स्तरांवरच तो जीएसटी लागू करायचा. आता हे दोन स्तर कोणते ठेवायचे तर पाच आणि अठरा टक्के या दोन स्तरांमध्येच आता पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस या स्तरांमध्ये ज्या ज्या वस्तू आणि ज्या ज्या सेवा होत्या त्या सगळ्या आता सामावल्या जाणार आहेत. आता ह्याचा जर का सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने काय फायदा होईल हे जर का बघितलं तर तुमचं जे बजेट आहे ते नक्कीच आता तुम्हाला थोडंसं उरेल, म्हणजे तुमचा जो मासिक खर्च आहे त्याच्यासाठी तुम्ही जो पैसा बाजूला काढलेला आहे तो आता तुमचा शिल्लक राहणार आहे. आणि याच्यामध्ये सरकारची भूमिका साधी आहे की लोकांच्या हातात जर तुम्ही पैसा उरवलात त्यांच्या मासिक अंदाजपत्रकामध्ये तर लोक जास्त खर्च करणार. लोक जास्त खर्च करणार म्हणजे वस्तूंचा वापर आणि वस्तूंची मागणी वाढणार. वस्तूंची मागणी वाढणार म्हणजे उत्पादकाला काम मिळणार आणि उत्पादकाला काम मिळालं की रोजगार वाढणार. हा एक साधा सरळ कॉमन मॅनचा हिशोब सरकारने केलेला आहे आणि जो अत्यंत वास्तविक आहे. आत्ताच्या बदलत्या राजकीय बदलत्या भूराजकीय अशांततेमध्ये अमेरिकेकडून पन्नास टक्के टॅरिफ लावलेलं असताना हे असं करणं हे अत्यंत योग्य वाटतं. सर्वसामान्य नागरिकाचा आता विचार करूया की अगदी डोक्याला लावण्याचं तेल किंवा शॅम्पू, टूथपेस्ट, टॉयलेट सोप किंवा टूथब्रश, शेव्हिंग क्रीम यांच्यावर जो अठरा टक्के जीएसटी लागत होता तो आता पाच टक्के लागेल. त्याचप्रमाणे तूप, लोणी, नंतर अन्य दुधाचे पदार्थ यांच्यावर जो बारा टक्के जीएसटी लागत होता तो आता पाच टक्के लागेल. अशा पद्धतीने जर का तुम्हाला येणारा खर्च हा वाचला तर तुमच्या हातात पैसा शिल्लक राहील जो तुम्ही गुंतवणूक करू शकाल, ज्याची बचत होऊ शकेल किंवा जो वापरून तुम्ही आणखी खर्च करू शकाल. त्यामुळे निश्चितचपणे हे एक अर्थव्यवस्थेला गती देणारं माध्यम हे निर्माण होणार आहे आणि याची अर्थातच सुरुवात घटस्थापनेपासून होते आहे बावीस सप्टेंबरपासून. जर का उद्योजकांचा विचार केला तर उद्योजकांच्या हातामध्ये ऑर्डर्स राहतील आता जास्त. अमेरिकेच्या टॅरिफमुळे जो निर्यातीवर परिणाम झालेला आहे तर हा निर्यातीवरचा परिणाम हा पुन्हा एकदा नॉर्मल करण्यासाठी किंवा त्याला एक बफर देण्यासाठी म्हणून ह्या जीएसटी कपातीचा उपयोग होणार आहे की देशातल्या देशामध्ये कन्झम्पशन वाढेल, कारण आपली ही जी अर्थव्यवस्था आहे ती देशांतर्गत वस्तू विनिमयावर आधारित अशी अर्थव्यवस्था आहे. म्हणजे तुम्ही कोणताही जागतिक अहवाल काढलात तर त्याच्यामध्ये असं दिसून येतं की भारताची अर्थव्यवस्था ही साठ टक्के देशांतर्गत व्यापारावर अवलंबून आहे. तर जर साठ टक्के देशांतर्गत व्यापार हा अर्थव्यवस्थेला चालना देत असेल तर तो व्यापार वाढवणं हे सरकारचं कर्तव्य होतं आणि जे सरकारने आता पार पाडलेलं आहे. आता त्याचे इफेक्ट कुठे दिसतील डायरेक्टली तर वाहनांची विक्री वाढेल, कारण वाहनांवरचं जीएसटी अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्क्यावर आणलेलं आहे. त्याचप्रमाणे घरं जी आत्ता विक्री विना पडून राहिलेली घरं ही एक डोकेदुखी बनलेली आहे, तर घरांची विक्री वाढेल कारण घरं स्वस्त होतील. सिमेंटवरचा जीएसटी कमी झालेला आहे, त्याचप्रमाणे स्टीलवरचं जीएसटी कमी झालेलं आहे. त्याच्यानंतर या मध्यम वर्गाच्या दृष्टीने एक स्वप्न असतं की माझ्याकडे चाळीस इंची टीव्ही असावा किंवा माझ्याकडे फुल्ली ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन असावं किंवा माझ्याकडे दोन दारांचा फ्रीज असावा. ही जी काही स्वप्न आहेत ती स्वप्नांची पूर्ती आता होऊ शकेल, कारण या सगळ्या वस्तूंवर अठ्ठावीस टक्के जीएसटी लागत होता तो आता अठरा टक्के लागणार आहे. त्यामुळे या वस्तूंच्याही किमती कमी होतील.
त्यामुळे एक मध्यम वर्गाची स्वप्नपूर्ती ही याच्यातून होईल. त्याचप्रमाणे उद्योगांनाही चालना मिळेल. वाहनांवरती जीएसटी कमी झाल्यामुळे वाहनांची विक्री वाढेल हे आपण मगाशी बघितलं. त्याचप्रमाणे वाहनांचे सुटे भाग बनवणाऱ्या कंपन्या आहेत, तर त्या सुट्या भागांवरती सुद्धा जो अठ्ठावीस टक्के जीएसटी लागत होता तो आता अठरा टक्के लागणार आहे. त्यामुळे तेही भाग स्वस्तात मिळतील. त्यामुळे दुरुस्ती करण्याचे जे काही उद्योग आहेत त्यालाही चालना मिळेल. अनेक I T I मधून विद्यार्थी बाहेर पडतात, अशा प्रकारचे कोर्सेस करून त्यांना रोजगार निर्मितीसाठी चालना मिळेल. त्यामुळे अशा वेगवेगळ्या स्तरांवरती हे आत्ता फायद्याचं दिसतं आहे.
श्रोतेहो, वस्तू आणि सेवा करातील कपातीमुळे सरकारच्या महसुलावर काही एका प्रमाणात परिणाम होईल हे नाकारता येणार नाही. मात्र या कपातीमुळेच नागरिकांची क्रयशक्ती आणि त्या जोडीला सेवा आणि औद्योगिक उत्पादनातही वाढ होऊन अर्थव्यवस्थेची गतीही वाढू शकणार आहे. थोडक्यात, महसुलात होणारी तात्पुरती घट ही दीर्घकाळातील महसूल वाढीची नांदी ठरणार आहे. सध्याच्या जागतिक अनिश्चिततेच्या काळातही देशाची आर्थिक वाढीची गती कायम राहू शकणार आहे. याचविषयी अधिक जाणून घेऊयात अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांच्याकडून.
वस्तू आणि सेवा कराची जी काउन्सिल आहे त्याचा जो एकंदरीत ढाचा आहे तो ज्याला आपण म्हणतो की सी जी एस टी आणि एस जी एस टी म्हणजे राज्यांचा वाटा आणि केंद्र सरकारचा वाटा असा असतो आणि तो विभागून दिला जातो. तर ह्या सगळ्यामध्ये आता जेव्हा आपण काल बघितलं की मोठ्या प्रमाणावरती वस्तू आणि सेवा करामध्ये बदल केले गेले तर त्याच्यातून काय निष्पन्न होणार, कारण अर्थातच जो महसूल आहे सरकारचा तो कमी होणार आहे. मग हे एक मोठं प्रश्नचिन्ह असतं की या परिस्थितीमध्ये जी राज्य आहेत त्यांना याच्यातून काय साध्य होणार. त्याच्यावर आपण म्हणू शकतो की एक तारतम्य बाळगावं लागतं आणि ह्याच्यात जरी स्लॅब काही शून्य केले गेले, काही रॅशनलाइज करून चेंज केले गेले, पण ह्या कराच्या बदलामध्ये जी काही माहिती पुढे आली त्या सरकारने दिली त्याच्यात साधारण जो लॉस होणार आहे म्हणजेच रेव्हेन्यू लॉस तो साधारण त्र्याण्णव ते पंच्याण्णव हजार करोड इतका व्हायची शक्यता आहे. पण हे होत असताना ज्याला आपण म्हटलं की सीन गुड्स म्हणजे जिकडे मोठ्या प्रमाणावरती वस्तू आणि सेवा कर लावला गेला आहे चाळीस टक्क्यावर, म्हणजे जसं तंबाखू किंवा तंबाखूजन्य उत्पन्न आहेत, त्याशिवाय ज्याला आपण म्हणतो की जी शीतपेय आहेत जी आपल्याला पॅकमध्ये मिळतात तर त्या शीतपेयांवरती चाळीस टक्क्यावरती तब्बल हा कर नेलेला आहे. म्हणजे एका बाजूनी आपला महसूल कमी होणार तर दुसऱ्या बाजूने हा महसूल कसा येईल याचा प्रयत्न केला गेला आहे. आणि त्याद्वारे सध्या जी काही अंदाज आलाय त्यामध्ये जवळजवळ पंचेचाळीस हजार करोड जास्तीचा हा कर मिळणार आहे ह्याद्वारे, म्हणजे जो साधारण त्र्याण्णव हजारचा जर महसूल गेला तर पंचेचाळीसचा अतिरिक्त मिळणार आहे. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की एक बॅलन्सिंग फॅक्टर केलाय, त्यामुळे राज्यांना त्या बाबतीत काळजीचं कारण नाही आणि त्या योगे राज्यांचा महसूल काही मोठ्या प्रमाणावर बुडणार नाहीये. एक गोष्ट मात्र इथे मला थोडीशी सांगावीशी वाटते ह्याच अनुषंगाने की आपल्या वस्तू आणि सेवा करामध्ये अँटी प्रॉफिटरिंग ऍक्ट आहे. याचा अर्थ काय होतो तर जेव्हा अशा तऱ्हेचा वस्तू आणि सेवा कर कमी होतो तर त्याचा ग्राहकांना थेट लाभ व्हावा हा एक त्याच्यामध्ये मोठा विचार असतो. तर त्या दृष्टीने आता सरकार लक्ष ठेवणार आहे की जिकडे जिकडे आता हा सेवा कर शून्य झालाय किंवा कमी झालाय तर तो त्या वस्तू जेव्हा सामान्य ग्राहकांना मिळणार आहेत तेव्हा प्रत्यक्षात त्या वस्तूंची किंमत नक्की कमी केली आहे की नाही यावरती लक्ष ठेवण्यात येईल. अर्थात हा कायदा पहिल्यापासून आहे आणि त्याच्यामध्ये आतापर्यंत सुखद अनुभव आहे की अशा प्रकारच्या केसेस या खूपच कमी आहेत. आतापर्यंत साधारण साडेचार हजार करोडचा रेव्हेन्यू बुडला असा सरकारचा अंदाज आहे. म्हणजेच इथे सरकार लक्ष ठेवणार आहे. अजून एक जे आपल्या एकूणच जागतिक जर आभाळ बघितलं तर ते मळब आले ते अर्थातच टॅरिफचं. अमेरिकन सरकारने जे मोठ्या प्रमाणात टॅरिफ वेगवेगळ्या देशांवरती लावले, मागे घेतले आणि भारतात अर्थात त्यात सगळ्यात मोठा बळी ठरलाय. भारतावरती तब्बल पन्नास टक्क्यांचा टॅरिफ अमेरिकन सरकारने लावलाय. तर आणि त्या योगे अशी एक धारणा आहे की साधारण पॉईंट आठ टक्क्यापर्यंत आपला जी डी पी घसरू शकतो वेळीच आपण जर सावरलो नाही तर. कारण आपल्याला ज्या ज्या गोष्टी आपण अमेरिकेमध्ये एक्सपोर्ट करतो त्यासाठी आपल्याला काही दुसऱ्या देशांमध्ये हे करावं लागेल, त्यासाठी वेळ लागू शकतो. पण आज आपण जो बघितलं की जो काल निर्णय घेतला गेला जी एस टीच्या संदर्भात कमी करण्याचा, त्याचा एक मोठा फायदा आहे की आपली क्रयशक्ती जी सगळ्या सामान्य माणसांची आहे, जास्ती करून ज्याला आपण म्हणू शकतो की ग्रामीण भागातल्या लोकसंख्येची, तर ती क्रयशक्ती वाढणार आहे आणि त्याचा अर्थातच मोठा फायदा हा भारतीय जी अर्थव्यवस्था आहे त्याला एक मोठा बूस्टर मिळणार याच्यातून.
श्रोतेहो, एका अर्थानं वस्तू आणि सेवा करांमधील या नव्या सुधारणा देशातील प्रत्येक नागरिकाला आणि पर्यायानं देशाला आत्मनिर्भरतेच्या वाटचालीत बळ देणाऱ्या आहेत हे निश्चित. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते आणि संपादन भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, निर्मिती सहाय्य मोनाली निचिते, लेखन आणि समन्वय सोनाली मनसेकर आणि निवेदन तुषार पवार.